स्वतःला कधीही कोसू नका. जो व्यक्ती जीवनात जेवढा संघर्ष करतो तेवढाच तो मजबूत बनतो. जेवढे तुम्ही मजबूत बनाल तेवढेच तुम्ही कर्तृत्ववान बनाल. त्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टीत अपयशी झालात किंवा कोणती गोष्ट तुमच्या इच्छेच्या विरुद्ध झाली किंवा असं काहीतरी केलं नव्हतं करायला पाहिजे, या सर्व गोष्टींना घेऊन जर तुम्ही विचार करत असाल किंवा कोसत असाल, स्वतःला दोष देत असाल, पश्चाताप करत असाल, तर हे तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत करणार. कारण स्वतःला त्रास करून घेणं, दोष देणं खूप जास्त धोकादायक आहे. हे तुमच्या विचारशक्तीला कमी करणार, तुमचा आत्मविश्वास कमी करणार. जीवनात कोणत्याच गोष्टींसाठी स्वतःला कोसू नका. ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या होत्या त्या तुम्ही केल्या नाहीत किंवा तुमच्या मनाप्रमाणे झाल्या नाहीत म्हणून दोष देत असाल स्वतःला, तर असं करू नका. त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही चुकीचे आहात, तुम्ही असफल झालात. समजा एक मासा आहे, त्याला आपण सांगितलं झाडावरती चढ, आणि एकीकडे माकड आहे तर दुसरीकडे मांजर आहे, तर कोण जिंकणार आता? तुम्ही म्हणाल माकड आणि मांजर, हो ना? मासा कसं काय चढणार? तो तर हरणार, बरोबर ना? तसंच प्रत्येक व्यक्तीची काम करण्याची पद्धत, प्रत्येकाची कला, क्षमता ही वेगवेगळी असते. फक्त आपल्याला ह्याला समजण्याची गरज असते. गरजेचं नाही आपल्या आजूबाजूची माणसं जे करत आहेत तसंच तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार कार्य करा. तुमच्या क्षमतेनुसार कराल तर तुम्ही नक्कीच सफल व्हाल आणि तुम्हाला जगण्याचा महत्त्व सुद्धा कळेल.